नमस्कार मंडळी, मी विजया, आपले स्वागत आहे Traveltadka या चॅनलवर. आज आपण आलो आहोत Ooty च्या थंडगार हवेमध्ये एका अनोख्या आणि सुंदर बागेत, कर्नाटक सेरी हॉर्टिकल्चर गार्डनमध्ये. ही बाग तमिळनाडूमधील Ooty मध्ये असली तरी ती कर्नाटक सरकारने उभारलेली आहे. सेरीकल्चर म्हणजेच रेशीम शेती आणि हॉर्टिकल्चर म्हणजे बागायती, या दोन्ही विषयांचं एक सुंदर मिश्रण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया या निसर्गरम्य प्रवासाशी. सुरुवातीला आपण या बागेचा इतिहास आणि पार्श्वभूमी पाहूया. यामध्ये या बागेची निर्मिती गव्हर्नमेंट ऑफ कर्नाटक यांनी केली आहे. उद्दिष्ट आहे रेशीम शेती आणि फुलशेती याबद्दल जनजागृती करणे आणि पर्यटकांना एक सुंदर नैसर्गिक अनुभव देणे. ही बाग सुमारे 50 एकरावर पसरलेली आहे. तिचं वैशिष्ट्य म्हणजे पारंपरिक फुलबागांसोबत रेशीम शेतीशी निगडीत झाडं, वनस्पती आणि माहिती केंद्र देखील इथे आहे. या बागेत पाऊल ठेवताच तुम्हाला पहिल्यांदा जाणवते त्या फुलांचा दरवळणारा सुगंध. इथे गुलाब, झेंडू, सूर्यफूल, लिली, ऑर्किड्स आणि विदेशी फुलांची प्रजाती मोठ्या प्रमाणावर लावलेल्या आहेत. दर हंगामात इथे विशेष फुलांचे प्रदर्शन भरवले जाते. फुलांच्या सुंदर अशा डिझाईनमध्ये इथं मांडणी केलेली दिसते. फोटोग्राफीसाठी हे एक अप्रतिम ठिकाण आहे. ही बाग खास आहे कारण येथे केवळ फुलांची नाही तर येथे रेशीम उत्पादनाशी संबंधित भागही आहे. रेशीम शेतीसाठी लागणारी तुतीची झाडं येथे लावलेली आहेत. या विभागात पर्यटकांना माहिती दिली जाते की रेशीम कसं तयार होतं, किड्यांचं पालन कसं केलं जातं आणि रेशीम धागा कसा बनतो. विद्यार्थी आणि कृषीप्रेमींसाठी ही माहिती खूप उपयुक्त आहे.
ग्रीन हाऊस सेक्शन, येथे तापमान नियंत्रित वातावरणात दुर्मिळ झाडं व फुलं वाढवली जातात. नंतर येतं हर्ब गार्डन, औषधी वनस्पतींचा खास विभाग. तुळस, अश्वगंधा, लेमन ग्रास, हळद अशा वनस्पती पाहायला मिळतात. फाउंटन झोन, बागेच्या मध्यभागी असलेला वॉटर फाउंटन पर्यटकांना आकर्षित करतो. संध्याकाळी लाईट शोही असतो. आणि नंतर येतो बटरफ्लाय झोन. फुलांच्या बागेमध्ये रंगीबिरंगी फुलपाखरं उडताना पाहणं खरंच डोळ्यांसाठी पर्वणी आहे. ही बाग पाहण्यासाठी आपण सर्व कुटुंब, मित्रपरिवार आणि मुलांसाठी एकदम योग्य आहे. चालण्यासाठी ट्रॅक आहे, बाका आहेत, मुलांसाठी खेळण्याची जागा आहे. पिकनिक, फोटोग्राफी, नेचर वॉक सगळं एकाच ठिकाणी मिळतं. हनीमून कपलसाठी तर हे ठिकाण खूप लोकप्रिय होते. ही बाग Ooty, Tamil Nadu, कर्नाटक सीमेपासून जवळ आहे. याची वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत आहे. प्रवेश शुल्क साधारण 30 ते 50 रुपये येतो. फोटोग्राफी आपण परवानगी घेऊन पूर्ण फोटोग्राफी घेऊ शकतो. भेट देण्याचा सर्वोत्तम काळ नोव्हेंबर ते फेब्रुवारी. Ooty बस स्थानक आणि रेल्वे स्टेशनपासून काही मिनिटाच्या अंतरावर ही बाग आहे. पार्किंगची सोय आहे. बागेमध्ये सुंदर असे दगडाने कोरलेले कासव आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे सुंदर असे दगडाने कोरलेले हत्ती आपल्याला इथं पाहायला मिळतात. फोटोग्राफीसाठी ही जागा खूप सुंदर आहे. ज्यांना जास्त चालणं होत नाही त्यांच्यासाठी येथे गाडीची सोय आहे. प्रत्येकी 200 रुपये याप्रमाणे आपल्याला गाडीत बसून पूर्ण बाग फिरता येते.
Ooty म्हणजे निलगिरीच्या कुशीत वसलेलं थंड हवेचं, हिरव्यागार झाडांनी भरलेलं एक स्वर्गीय ठिकाण. या परिसरात वर्षभर धुकं, गारवा आणि नैसर्गिक संपन्नता असल्यामुळे वनस्पतींच्या संवर्धनासाठी ही जागा आदर्श मानली जाते. बागेमध्ये आल्यानंतर सगळीकडे हिरवे असे झाडं, फुलं आपल्याला पाहायला मिळतात. बागेच्या मध्ये काही स्टॅच्यू असे उभे केलेले आहेत. सुंदर अशी वेगवेगळी फुलं, फुलांचे कलर खूप पाहण्यासारखे आहेत. वेगवेगळ्या प्रजाती इथे पाहायला मिळतात फुलांच्या. आणि लावलेली फुलंही एका लाईन मध्ये लावलेली आहेत, पाहायला खूप छान दिसतात. बागेमध्ये झाडांची कटिंग करून कॅटरपिलर, मोर, हत्ती अशा वेगवेगळ्या ॲनिमलचे आकार दिलेले आहेत. पाहायला खूप छान दिसतात. येथे मेज गार्डन आहे, भुलभुलैयासारखे बनवलेले आहे. आपल्याला इथे आल्यावर हरवल्यासारखे वाटते. लहान मुलांबरोबर आपणही येथे छान असे रमलो जातो. सुंदर असे तळे आपल्याला पाहायला मिळतात.
प्रवेशद्वारापाशी उभं राहिलं की हिरव्या झाडांनी वेढलेलं, कलात्मक फुलांनी सजलेलं वातावरण आपल्या नजरेत भरतं. पांढरी व निळी रंगसंगती असलेलं प्रवेश कमान, सुव्यवस्थित फुटपाथ, माहिती फलक, सगळं काही शिस्तबद्ध. पावसाच्या सरींनी ओलसर झालेली जमीन आणि झाडांचा सुगंध मन प्रसन्न करून टाकतो. येथे आपल्याला वेगळ्या प्रकारची फुलं पाहायला मिळतात. येथे एक कृत्रिम वॉटरफॉलही आहे. बागेचं नियोजन झोन पद्धतीने केलं गेलं आहे. म्हणजेच फुलांचा विभाग, रेशीम शेती विभाग, green house, terrace garden, walking trails, मुलांसाठी पार्क आणि इव्हेंट अरेना. या गार्डनचा सर्वात आकर्षक भाग म्हणजे फुलांची बाग. येथे सुमारे 20,000 पेक्षा अधिक फुलझाडं आहेत. त्यात गुलाबाचे 50हून अधिक प्रकार. फुलांच्या रंगछटा लाल, पिवळा, गुलाबी, जांभळा पाहून असं वाटतं जणू आपण रंगांच्या समुद्रात चालत आहोत. फुलांची मांडणी जिओमेट्रिक पद्धतीने केली असल्याने वॉकिंग ट्रॅकवरून पाहताना संपूर्ण बाग एक लाईव्ह पेंटिंगसारखी दिसते.
बागेच्या काठावरून वळणदार पायवाटा जातात. या ट्रेल्समधून चालताना निलगिरीच्या टेकड्यांचे सौंदर्य दूरवर पसरलेलं दिसतं. या झोनमध्ये पक्ष्यांचे घरटे, छोट्या फुलपाखरांची बाग आणि कृत्रिम फवारे आहेत. हवामान नेहमी थंड आणि धुकट असल्याने चालताना एक सकस निसर्ग अनुभवता येतो. प्रत्येक वर्षी एप्रिल, मे आणि ऑक्टोबर, डिसेंबर या काळात फुलोत्सव साजरा केला जातो. यावेळी फुलांची मिरवणूक, पारंपरिक नृत्य आणि स्थानिक हस्तकलेचं प्रदर्शन होतं. तसेच रेशीम शेती विषयक राज्यस्तरीय कार्यशाळा आणि स्पर्धा आयोजित केल्या जातात. Karnataka Seri Horticulture Garden मधील ब्रिज सेक्शन हा एक बागेचा अत्यंत आकर्षक आणि छायाचित्रासाठी प्रसिद्ध भाग आहे. हा पूल फक्त एक मार्ग नाही, तर निसर्गाचा वेगळा अनुभव देण्यासाठी खास डिझाईन करण्यात आलेला आहे. हा पूल गार्डनच्या मध्यभागी असलेल्या लहान कृत्रिम तलावावर बांधलेला आहे. तो फुलांच्या विभागाला फ्लावर झोन व वॉकिंग ट्रेल्सला नॅचरल ट्रेल्स झोन जोडतो. त्यामुळे पर्यटक जेव्हा गार्डनमधून फिरतात, तेव्हा त्यांना या ब्रिजवरून मुख्य रस्ता ओलांडावा लागतो. हा पूल गार्डनमधील सर्वात जास्त फोटो काढला जाणारा भाग आहे. सेल्फी पॉइंट आणि पॅनोरॅमिक फोटोग्राफीसाठी येथे विशेष प्लॅटफॉर्म बनवले आहे. प्री वेडिंग शूट आणि निसर्गविषयक व्लॉगसाठी हा भाग लोकप्रिय आहे. रेलिंग मजबूत आणि सुरक्षित आहे. पावसाळ्यात पूल ओला होऊ शकतो, म्हणून अँटी स्लिप कोटिंग दिलं गेलं आहे. रात्री LED दिव्यांची सुंदर रोषणाई असते. ब्रिजच्या दोन्ही टोकावर विश्रांतीसाठी छोट्या बेंचेस बसवलेल्या आहेत.
पुलाखालील तलावात नैसर्गिक पाणी साठवण केली जाते, ज्यामुळे गार्डनमधील सिंचन व्यवस्थेला मदत होते. येथे पाणथळ प्रदेशातील काही स्थानिक वनस्पतींची लागवड केली जाते. पक्षी व फुलपाखरे या भागात जास्त प्रमाणात दिसतात, त्यामुळे हा बायोडायव्हर्सिटी पॉइंट आहे. सकाळी 7 ते 10 आणि संध्याकाळी 4 ते 6 धुकं आणि सूर्यप्रकाशाचं सुंदर मिश्रण दिसतं. संध्याकाळच्या वेळी ब्रिजवरील दिवे लागल्यानंतरचं दृश्य सर्वाधिक लोकप्रिय आहे. ब्रिजच्या मध्यभागी उभं राहिलं की संपूर्ण गार्डनचा 360 व्ह्यू दिसतो. एका बाजूला फुलांची बाग, दुसऱ्या बाजूला रेशीम शेती विभाग आणि मागे निलगिरीची टेकड्यांची पार्श्वभूमी. हा क्षण पर्यटकांसाठी अविस्मरणीय ठरतो. येथे आपल्याला चहाची बाग बघायला मिळते. हे गार्डन Ooty शहरापासून काहीच अंतरावर आहे. गाडी, बाईक किंवा सार्वजनिक वाहतुकीने सहज पोहोचता येते. मार्च ते जून आणि सप्टेंबर ते डिसेंबर हा काळ भेटीसाठी उत्तम आहे. सकाळी लवकर याल तर धुक्यात न्हालेलं हे गार्डन एकदम जादुई दिसतं. मित्रांनो, ही होती निसर्गाच्या कुशीतली एक जादुई सफर, Karnataka Seri Horticulture Garden. येथे फुलं आहेत, सुगंध आहे, रेशीम शेतीचं ज्ञान आहे आणि शांतता. जर तुम्ही Ooty ला जात असाल तर ही जागा नक्की आपल्या यादीत ठेवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या प्रवासात भेटूया, तोपर्यंत नमस्कार.